मिरजेत मोहरम शांततेत आणि अतिउत्साहात भक्तिमय वातावरणात आणि डॉल्बी मुक्तीने साजरा. दर्गा, खादिम जमात आणि विविध सामाजिक संघटनांच्या मागणीला आलं यश. मिरज सालाबादप्रमाणे SANGLI मिरज कुपवाड महापालिकेअंतर्गत स्वागत कक्ष उभारून शरबतच्या गाड्यांचा मंडळाच्या अध्यक्षांना मानचिन्ह, हार आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी विशेष म्हणजे डॉल्बीमुक्त मोहरम साजरा केल्याने मिरज महापालिकेचे उपायुक्त संजय ओहळ यांनी संपूर्ण मिरजकरांचे आभार मानले. अशाच पद्धतीनं मिरजेत सर्व सण साजरे व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी सहाय्यक आयुक्त अनीस मुल्ला, बांधकाम शाखा अभियंता प्रणव खोत, शब्बीर चाबुकस्वार, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, महापालिकेचे अधिकारी कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. डॉल्बी मुक्तचा जो मुस्लिम समाजाने नारा दिला त्या शब्दाला खरं ठरवून संपूर्ण मोहरम कालावधीत कुठेही डॉल्बीचा वापर न करता अत्यंत नियोजनबद्ध भक्तिमय वातावरणात शरबतच्या गाड्यांचे देखावे निघाले होते आणि याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक सजित पठाण, आबा पाटील, अरुण खतीब, प्रभाकर नाईक, रामा कांबळे, बापू कांबळे, डॉक्टर गवई आदी रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते.
या उत्सवासाठी रस्त्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, स्वच्छतेची आणि लाईटची व्यवस्था ही चांगल्या प्रमाणात केलेली होती. सर्व भाविकांनी सुद्धा यामध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग घेतला आणि विशेषतः मी सर्व मिरजकरांचं आणि या उत्सवात सहभागी झालेल्या मंडळांचं आभार यासाठी मानतो की त्यांनी कुठेही डॉल्बी वाजवलेली नाही आणि अतिशय शांततेत आणि श्रद्धामय वातावरणामध्ये हा उत्सव पार पडला. त्याबद्दल SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनातर्फे मी सर्व मिरजकरांचं आभार मानतो. धन्यवाद.
यंदाचा मोहरम उत्सव मिरजकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि डॉल्बी मुक्त पद्धतीने साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थानं हा मोहरम हा दुःखाचा हा एक उत्सव असतो, तरीसुद्धा गेल्या काही विकृत लोकांच्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून या मोहरम सणामध्ये डॉल्बी मोठ्या प्रमाणात वाजला जात होता. त्यामुळे मिरजकरांना नाहक त्रास होत होता. प्रशासनसुद्धा कारवाईच्या मनस्थितीत नव्हती, अशी परिस्थिती होती. अशा वेळेला मिरज सुधार समितीनं अनेक वेळा बैठका घेऊन प्रशासनाला आणि जे मंडळ आहे त्या मंडळाला विनंती केली की डॉल्बीमुक्त आपण मोहरम उत्सव साजरा करूया. या सगळ्या मोहरम डॉल्बीमुक्त मोहरम उत्सव साजरा करण्यासंदर्भात मंडळाने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. त्यामुळे आज मोहरम डॉल्बीमुक्त साजरा झालेला आहे. त्याबद्दल मी प्रशासनाचा आणि सर्व मोहरम मंडळाचा मनपूर्वक मिरज सुधार समितीच्या वतीनं, शांतताप्रिय नागरिकांच्या वतीनं त्याचा मनपूर्वक त्याचा आभार मानतो त्यांचा आणि अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने येणारा गणेशोत्सव सुद्धा डॉल्बीमुक्त आणि भाविक गीताच्या माध्यमातून तो साजरा व्हावा अशी अपेक्षा आपण या निमित्ताने करूया.
मिरज शहरामधील सालाबादप्रमाणे मोहरमचा जो कार्यक्रम जो होता दहावी, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व आम्ही हिंदू आणि मुस्लिम त्या सर्वांनी मिळून ह्या ठिकाणी आज मोहरमचा सांगता या ठिकाणी चांगला आणि शांतता पद्धतीने या ठिकाणी आम्ही करण्यात आलेल्या असून, खरं म्हणजे प्रशासनाला तमाम मिरज शहरातली मुस्लिम समाजाने एक आव्हान केलं होतं की आम्ही डॉल्बीमुक्त या ठिकाणी आम्ही कुठलंही सण असून दे आमचं, तर आम्ही असंच डॉल्बीमुक्त या ठिकाणी आम्ही सण सादर करणार आहोत. आणि तिने आज ही ती करून दाखवली. आणि अत्यंत आमच्या मिरज शहरातले लोक सहानुभूती, शिस्तबद्ध, शब्द दिलेले पाळणारा हा मुस्लिम जमात आणि मुस्लिम समाज आहे. आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं आज सर्वांचं मुस्लिम समाजांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.